चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
झोळंबे गावात जन्माला येणे ही पूर्वजन्मात केलेल्या पुण्यकर्माची फलश्रुती अशी या गावातील प्रत्येक नागरिकांची मनोधारणा आहे. झोळंबे गावाला मिळालेली संस्कृती व तिचा वारसा हा अनमोल ठेवा आहे. हे समजून झोळंबे गावातील प्रत्येक उत्सव हा मोठ्या उत्साही व भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. या गावाचा शिमगोत्सव केवळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. शेकडो भाविक या उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी व देवीचा कृपा आशीर्वाद घेण्यासाठी गर्दी करतात. झोळंबे गावच्या या वैशिष्ट्यपूर्ण शिमगोत्सवाची सांगता गुरुवारी झाली.
झोळंबेत 9 दिवस शिमगोत्सव साजरा केला जातो. सर्व ग्रामस्थांकडून होळी सुशोभित करून घातली जाते. त्यानंतर हळदिवे तीर्थ अर्थात न्हावण होळीत घातल्यानंतर सर्वांना दिलं जातं. दुपारी 3 वाजता सर्व ग्रामस्थ चव्हाटा मंदिराच्या ठिकाणी होळी तोडण्यासाठी गोळा होतात. होळीसाठी आंब्याचं झाड तोडलं जातं. हे झाड तोडण्यापूर्वी मानकऱ्यांच्या हस्ते पूजा केली जाते. वाजत गाजत होळी संपूर्ण गावात फिरवली जाते आणि चव्हाट्यावर आणली जाते. सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं होळी उभी केली जाते. ब्राह्मणांच्या हस्ते गणपती पूजा करून होळीचा दुसऱ्या दिवसाचा कार्यक्रम सुरू होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व ग्रामस्थ होळीचा नैवेद्य प्रत्येक घरोघरी तयार करतात. हा नैवेद्य आणि नारळ होळीला अर्पण करतात. गावातल्या कुलकर्णीकडून देव आणून चव्हाटा मंदिर इथं 9 दिवसांसाठी स्थापित केले जातात. शिमगोत्सवाचा संपूर्ण कार्यक्रम हा चव्हाटा मंदिराच्या ठिकाणी साजरा केला जातो. बाहेरच्या सर्व वाडीचे राधा आणि गाव रोंबाट 7व्या दिवशी फिरतं. 8व्या दिवशी सकाळी गोसावी म्हणून गाव राधा खेळ काढला जातो. दुपारी लहान मुलांना सजवून 5 देवखेळे तयार करून सर्वांना सजवलं जातं. असं खेळांचं रोंबाट पहिल्यांदा मानकऱ्यांच्या घरी नेलं जातं आणि संपूर्ण गावात घरोघरी फिरवलं जातं. त्याची प्रत्येक घरी पूजा अर्चा केली जाते. त्यांच्याबरोबर असलेली गावकरी मंडळी नमन गायन करतात. मागच्या वर्षी केलेले नवस यावर्षी फेडले जातात, तर नव्यानं नवसही केले जातात. संपूर्ण गावात रोंबाट फिरवून झाल्यानंतर रात्री 1 ते 2:30 वाजेपर्यंत सार्वजनिक रोंबाट सुरू होतं. यामध्ये विशिष्ट कपडे नेसवलेले खेळे खांद्यावर घेऊन बनोरी फिरवण्याचे खेळ खेळतात. खेळे पहाटे 4 वाजेपर्यंत पुन्हा चव्हाटा मंदिराजवळच्या होळीला मिळतात. त्या ठिकाणी जमल्यानंतर रणमाला कार्यक्रम सुरू होतो. त्यात गणपती, वाघ, सावज, बाळ असा पारंपरिक कार्यक्रम 4 ते 6 गावांचा नाटकाच्या रूपात सादर केला जातो. पारद काढणं, पाळणा करणं, लग्न लावणं, जुने पारंपरिक खेळ नाट्यरूपात यावेळी दाखवले जातात. दुपारी 2 वाजता चव्हाट्यावर शुद्धीकरणासाठी ब्राह्मण भोजन केलं जातं. त्यानंतर धुळवडीच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. यासाठी होळीला एक नारळ बांधला जातो आणि युवा वर्गाकडून स्पर्धात्मक पद्धतीनं तोडला जातो.
होळीला गाऱ्हाणं बोलणं केलं जातं. धुळवडीच्या कार्यक्रमानंतर नैसर्गिक स्रोत असलेल्या लिंगाची तळी या ठिकाणी धुळवड केलेले सर्व ग्रामस्थ आंघोळ करून बाह्य शुद्धीकरण करतात. दिंडीचा कार्यक्रम झाल्यानंतर गाव पुरोहित यांच्या हस्ते तीर्थ म्हणजेच न्हावण प्राशन करून सर्व ग्रामस्थ आपापल्या घरी जातात. हा धुळवडीचा कार्यक्रम संपल्यानंतर संपूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या अंगणात, आजूबाजूच्या रस्त्या रस्त्यामध्ये, गल्ली गल्लीमध्ये शेण सारवलं जातं, रांगोळ्या काढल्या जातात. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये उत्सवी वातावरण तयार होतं. या देवस्थानाला चव्हाट्यावर असलेला कूळ माऊली मंदिराकडे वाजत गाजत नेला जातो. त्या ठिकाणी 12 अवसारी पुरुष आणि तीर्थ घालणारी म्हणजेच कळस घेणारी यांची पूर्ण तयारी केली जाते. अशा पद्धतीनं मग कलश भट, ब्राह्मण, सीमाधारी यांच्या साथीनं हा अवसारी बाराचा आळवा म्हणजे ज्याच्या डोक्यावर करून ठेवला जातो ती व्यक्ती, त्याच्या मस्तकावर हा कळस ठेवला जातो. त्यानंतर श्रीदेवी माऊली देवीला गाराणं घालून बाराही अंधारांना हाक दिली जाते. सर्व अवसारी पुरुषांचा संचार झाल्यानंतर प्रणवरूपी ओंकाराचा नाद करून आळवा बाहेर पडतो. ओम उच्चाराच्या ओंकाराची हाक देऊन सर्वांना साथ देऊन श्रीदेवी माऊली मंदिरातल्या सर्व बाराच्या आळव्यांसह सर्व अवसारी पुरुष बाराच्या चव्हाट्यावर येतात. तिथून मानकऱ्यांची घरं करून पूर्ण गावातील प्रत्येक घराकडे असलेल्या सर्व भक्त परिवार आणि ग्रामस्थ यांना तीर्थ म्हणजेच न्हावण देऊन रात्री 12 वाजता पुन्हा बाराच्या चव्हाट्यावर सर्व भक्त परिवार येतात. इथं हजारो भाविक जमलेले असतात. या ठिकाणी अवसारी अंधार चव्हाट्यावर आल्यानंतर बाराचा आळवा आणि बाराही अंधार देवाचं नाव घेऊन उत्सवाला आलेल्या रयतेला कौल दिला जातो. माऊली मंदिराकडून कळस घेऊन गावातील सर्व लोकांना तीर्थ घालण्यासाठी आळवा सुटतो. संपूर्ण गावात फिरल्यानंतर पुन्हा माऊली मंदिराकडे येतो. कळस संपूर्ण गावात फिरून चव्हाट्यावर आल्यानंतर पहिलं तीर्थ त्या दोन घोडेमोडणी अवसारी पुरुषांना घातलं जातं. यावेळी राधा आणि कृष्णाचा खेळ गावातील प्रत्येकाच्या घरी खेळला जातो. ज्यांनी नवस केले होते ते नवस यावेळी नऊवारी साडी, नारळ आणि तांदळानं राधेची ओटी भरून सुवासिनी फेडतात. देवीचा कळस डोक्यावर घेऊन जाणारी व्यक्ती हात न लावता डोक्यावरील कळस घेऊन सुसाट वेगानं धावत जाते. फक्त न्हावण घालतानाच कळसाला हात लावला जातो. 4 ठिकाणी खेळाची जागा आहे. त्या 4 ठिकाणी कळस डोक्यावर घेऊन खेळ केले जातात. या खेळाच्या माध्यमातून देवाचं अस्तित्व प्रगट होतं असं मानलं जातं. दोडामार्ग तालुक्यातील निसर्गसंपन्न झोळंबे गाव धार्मिक परंपरा जतन करणारा गाव म्हणून सुद्धा सर्वदूर पोहोचला आहे. शिमगोत्सवाच्या वेगळेपणामुळे अनेकांच्या मनात गावाचं स्थान नक्कीच हटके राहिलंय. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.